Hello, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो बाहेर. आम्ही तिघं पण रेडी झालो. तर बाहेर कशासाठी चाललो? तर आम्ही आज बाहेर चाललो नाश्ता करण्यासाठी, कारण आज खायचंय इडली डोसा. आम्ही घरी तर काही बनवत नव्हतो, त्याच्यामुळे बाहेरच जाऊन खाऊन यायचंय. काय पिल्लू, काय झालं?
मला जायचं खाली नाश्ता करायला जायला.
नाश्ता करायला जायला, नाश्ता करायला जायलो. सकाळचे दहा वाजले तर चला चलो चलो चलो. तर इथं आम्ही घेतलेला आहे मसाला डोसा आणि मिस्टरांनी घेतले इडली. तर आम्ही आता आलो बाहेरून नाश्ता करून. आमच्या ह्या मोड्यानं पण इडली खाल्ली, इडली चटणी, नंतर काय ते डोसा, एवढं सगळं खाल्लंय पुरीने पण तिला पण खाऊ घातलंय त्या ह्या गाबडीला गाव. आणि तिथं तिथं काय करायली, तिथं जेवढे पण लेकरं आले त्यांना सगळ्यांना ओरडू ओरडू बोलवायली, ओरडू ओरडू या या म्हणून माझ्याकडे चालले. तर ती गाडीवर बसले तरी ओरडायला लागली त्याच्याकडे बघून या म्हणून माझ्यासोबत खेळाय. असलं तर हाय अगं. त्यांचे मम्मी पप्पा सुद्धा याच्याकडे बघू बघू हसायला लागली.
एक पोरगी जाऊ लागली तरी बी तिला गाडीवर.
तर गाडीवर बसलेली ती पोरगी आणि हिला तिला बोलायची गाई. असं झालंय का आमचं. काय नाही करून आता तिकडे दिसायला कोण तुला? कुणीच नाही तिकडं. कसं आहे ती बसणं बघा ती पोरी लय आगाव कराय, लय आगावपणा करायला लागली ही पोरगी. बघा नखरे तिचे, बघा की नखरे, नुसते नखरे बघून घ्यायची हिचे. बघा काय चालू. ए पुरी, ए पुरी, अरे अरे काय करायली? चुप चुप बस चुप, बाहेर काढ बोट तोंडातली.
तो चप म्हणा, तो चप.
मला मला चुप करते तू, मला चुप करते. काय झालं, का पळायलीस? माझी पण झाली, माहीची पण झाली, माहीला झोपवलंय आणि आता मी करणार आहे स्वयंपाक. पावणे एक झालेत, आता स्वयंपाक <laughs> करावा लागणार आहे दुपारचा. तर काल आणली होती मी, दीदीकडे गेला होता तेव्हा तिकडनं येताना मी घेऊन आलेली आहे मेथी आणि शेपू. तर आता शेपूची भाजी करणार आहे. चला तर आम्ही आता घेतले जेवायला चपाती, शेपूची भाजी, काकडी, बीट.